mobile mobile <inaudible> mobile <inaudible> <inaudible>

आणि समतेच स्वप्न घेऊन कार्यशील असलेले महाराष्ट्र नेते यांचंही सहर्ष स्वागत माननीय नामदार श्रीमती पंकजा मुंडे मंत्री पर्यावरण आणि वातावरणीय बदल महाराष्ट्र राज्य माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले मंत्री सार्वजनिक राज्य माननीय श्रीयुक्त शंभूराज देसाई मंत्री पर्यटन खनिकर्म व माजी सैनिक कल्याण महाराष्ट्र राज्य या माझे शुभहस्ते शुभ प्रतिभा पूजन नामलाल कुमारी मंत्री महिला व बाल विकास आणि पाटील मंत्री मदत व पुनर्वसन महाराष्ट्र राज्य असामान्य कार्यकर्तृत्वाने धन्य ते जो मोठे व्यक्तिमत्व आणि या भूमीचे लोकमान्य चाल ओके सर पायगोरा पटकन ओका लवकर निश्चित झालं आहे बघू Ceremonial academic midway placements, which divides the academic and hospital zones. The main component of this development is a 150 student intake medical college with the six full care needs of patients. The proposed hospital will be developed as per National Medical Commission and NABH norms. The facilities will deliver world class patient care, cutting edge research, fitness, and paramedical institutes such as physiotherapy, nursing, and pharmacy an elaborate sports zone is also planned on the riverfront, which allows for fresh air and stunning views of the river. the allied residential zone is on the southern part of the campus. krishna vishwavidya plans to emphasize on modern and interdisciplinary academia in a separate new 10-acre campus in Shirvar, which will offer diverse courses like engineering. i thank all of you for finding time today to grace the occasion. Um, I just wanted to know some of the highlights of the campus. So, uh, as seen in the video, that we have planned a very straight geometric approach with a uh, big avenue which divides. Uh, these are the some of the campus highlights. So, the area is about 50 acres. Uh, the construction will be more than 20 lakh square feet with a capital outlay of 1500 crores. Uh, it's a completely planned as a IGBC green campus with zero discharge, solar. Low carbon footprint, so there will be no discharge of water into the river. It's recycling everything. Um, we also plan to do a riverfront development with a boat club and everything, so it's very nice there. Uh, and most importantly, we want to make it walkable and sustainable campus uh, for all the students uh, who will be there. Um, I'll probably skip through this because you've already seen the video. उपस्थित असलेले विधान परिषदेचे सभापती सन्मान्य शंभुराजजी देसाई छत्रपती शिवेंद्रराजे भोसले जयकुमार जयकुमारजी गोरे सन्माननीय मकरंद जाधव पाटील सन्माननीय आदित्यताई तट आमचे सहकारी आमदार अतुल बाबा भोसले जी भोरपळे सचिनजी पाटील मनोजी कायंडे सिंह नाईक निंबाळकर जी कदम पुरुषोत्तमजी जाधव दादा भोसले या ठिकाणी उपस्थित विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी पोलीस अधीक्षक मंचावरील सर्व मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित सावित्री आईंचा वारसा सांगणाऱ्या सर्व सावित्रीच्या लेखी आमच्या लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या भावांनो आज मला अतिशय मनापासून समाधान आहे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्याकरता ज्या मातीने त्यांना घडवलं त्या मातीचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली आणि खऱ्या अर्थानं एक वेगळी ऊर्जा या मातीने मला देखील दिली दे आणि म्हणून नायगावच्या या मातीला ना देखील या ठिकाणी मी प्रणाम करतो या मातीसमोरही नतमस्तक होतो आमच्या सरपंच ताईंनी प्रस्तावना केली ओळखलं आणि या ठिकाणी सांगितलं की आमच्या सरपंचच्या ताईंना पुढच्या कार्यक्रमामध्ये या मागण्या कराव्या लागणार नाहीत त्या मागण्या निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण होतील <सथ> खर तर भुजबळ साहेबांनी नायगावच्या विकासाचा सा इतिहास सांगितला दुर्दैवाने इतकं महत्वाचं पवित्र स्थान हे दुर्लक्षित राहिलं हो। कुठेतरी खंडित होत होत आणि भुजबळ साहेबांच्या ते लक्षात आल्यानंतर त्याच पुनर्निर्माण झालं पाहिजे झालं पाहिजे हा प्रयत्न त्यांनी सुरू केला आणि भुजबळ साहेब तुम्ही शेअर म्हटला म्हणून मी शेअर म्हणतो तुमच्या करता अकेला ही चला था जाणीजे मंजिल मगर कारवा बनता गया अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू कारवा बनायला लागला आणि काम पुढे जायला लागलं आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे पण मी तुमचं या याकरता अभिनंदन करेन की तुम्ही हे ओळखलं की या ठिकाणी प्रेरणास्थळी तयार झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात तुम्ही केली याबद्दल निश्चितपणे मी तुमचं देखील मनापासून अभिनंदन करतो ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले काळामध्ये केले आज आपल्याला वाटतंय वाटतो ज्या प्रकारचा उपहास हा सावित्रीबाईंना त्या काळामध्ये सहन करावा लागला शिवा शाप सहन करावे लागले त्या ठिकाणी शेणाचे दगडाचे डोळे सहन करावे लागले अतिशय वाईट वागणूक सहन करावी लागली पण त्यांच्या मनामध्ये एकच संकल्पना होती की माझ्या स्त्रियांना मी या अवस्थेमध्ये जगू देणार नाही कारण त्यांच्या मनात हे पक्क होतं की शिक्षणाचा अभाव यामुळे समाज गुलामगिरीकडे चाललेला आहे आणि हो। या गुलामीतनं आणि गुलामगिरीच्या मानसिकतेतनं स्त्रियांना आणि समाजाला बाहेर काढायचं असेल तर मला शिक्षण त्यांच्यामध्ये रुजवावं लागेल आणि महात्मा ज्योतिबा फुले देत कारवा बनता गया अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्याबद्दल हळूहळू कारवा बघायला लागला आणि काम पुढे जायला लागलं आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे पण मी या याकरता अभिनंदन करेन की तुम्ही हे ओळखलं या ठिकाणी प्रेरणास्थळी आज खरं तर आता या कामाला काही अडचणच उरलेली नाही याच कारण एक ग्राम विकास मंत्री दुसरे पीडब्ल्यूडीचे मंत्री तिसरे पर्यटनाचे मंत्री आणि बाकी काय लागलं तर मदत आणि पुनर्वसन मंत्री चार चार मंत्री ठीक आहे काय दाखव द्या दाखवून द्या दाको, हा दाखवा दाखव दाखवून द्या दाखवून द्या हो ठीक आहे ठीक आहे चालू बरं बरं ठीक आहे ठीक आहे तुम्ही नंतर मला भेटा या त्यांना घेऊन या मला भेटायला गेले त्यांची काही कथा असेल आयोग या घेऊन या मला त्यामुळे चार चार मंत्री आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत हो या या अरे घेऊन या काही त्यांना शांतपणे घेऊन या काही काय करू नका कोणी काही करू न घेऊन या काही त्यांची व्यथा घेऊन या घेऊन घेऊन तर आता चार चार काही काय नाही आपल्या ताय्यात त्यांचं काहीतरी निवेदन आहे त्यामुळे चार मंत्री दिलेले असल्यामुळे मला वाटत नाही की आता इथल्या विकासाला काही ये अडचण येईल पण निश्चितपणे या विकासाकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो राज्याचे लोकप्रिय <laughs> मुख्यमंत्री माननीय नामदार फडणवीस सर आणि त्यांच्यासोबत सर्व सन्माननीय अतिथी मंत्री महोदय यांचा मी आभार मानतो की त्यांनी आज सावित्रीबाईंच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी एका या ठिकाणी उपस्थिती दर्शवली घोषणा केली आणि आमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती आम्ही निश्चितपणे पार पाडू पुन्हा एकदा आम्ही सर्व उपस्थितांचं पत्रकार बांधवांचं लोकप्रतिनिधींचं सामाजिक कार्यकर्त्यांचं